8 ऑगस्ट रोजी नारळी पौर्णिमेनिमित्त कळवा आणि राबोडी भागात मोठ्या प्रमाणावर लोकांची गर्दी अपेक्षित आहे. त्यामुळे ठाणे पोलिसांनी ट्रॅफिक बदल जाहीर केले आहेत. कळवा खाडी पूल, सिद्धेश्वर रोड, शिवाजी महाराज चौक, कळवा नाका या ठिकाणी वाहतूक बदली करण्यात येणार आहे. नागरिकांना पर्यायी मार्गांचा वापर करण्याचे आवाहन केले गेले आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी ठाणे विभागाकडून 91 जादा बसची व्यवस्था करण्यात आली आहे. कल्याणमध्ये टेकडीवरील माती खचल्याने 6 ते 7 घरांचे नुकसान झाले, मात्र कोणतीही जीवितहानी झाली नाही. कल्याणमधील मराठी रिसेप्शनिस्ट मारहाण प्रकरणातील आरोपी रणजित झा याला जामीन मंजूर करण्यात आला आहे. भिवंडीमध्ये वीज चोरी प्रकरणी 2 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सार्वजनिक उत्सवासाठी मंडप उभारण्याच्या परवान्यासाठी अर्ज मिळतील. तसेच मीरा भाईंदर परिसरात रस्ते, सार्वजनिक सुविधा यांचे काम जोरात सुरू. एकनाथ शिंदे यांनी आपल्या मंत्र्यांना माध्यमांमध्ये कमी बोला आणि काम जास्त करा अशा सक्त सूचना दिल्या आहेत. त्यांनी स्पष्ट सांगितले, कार्यकुशलता न दाखवणाऱ्या मंत्र्यांच्या जबाबदाऱ्यांत बदल केले जाऊ शकतात. हे सकारात्मक पाऊल प्रशासन गतिमान करण्यासाठी असल्याचे सांगण्यात आले आहे. महायुती सरकारमध्ये कोणतेही मतभेद नसल्याचे आणि एकनाथ शिंदे नाराज नसल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केले आहे. सरकार स्थिर असून सर्वजण एकत्र काम करत असल्याचा संदेश या निमित्ताने दिला गेला आहे. अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी सबस्क्राईब करा Salaam Thane.